आज आपल्यासोबत महाराष्ट्राचं असं एक व्यक्तिमत्व ज्यांना तुम्ही सतत कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये व्हिडिओच्या द्वारे पाहिलेलं आहे, ज्याने महाराष्ट्रातले सगळे नेते असतील किंवा ज्या ज्या क्षेत्रातल्या लोकांना प्रश्न विचारला पाहिजे असं वाटतंय त्या प्रत्येक व्यक्तीला प्रश्न विचारून भांडावून सोडलेला आहे. गरज पडली तर अगदी ज्या त्या भाषेत ते बोललेले आहेत. आपल्यासोबत रमेश पाटील साहेब. पाटील साहेब, तुमचं स्वागत आहे. खरं तर केज तालुक्यामध्ये तुम्ही यापूर्वी एकदा शासकीय विश्रामगृहाला आला होता आणि हा उपोषण सोडायला आला होता तुम्ही, आणि आज मसाजोगला संतोष देशमुख यांच्या श्राद्धानिमित्त भेट द्यायला ते आले होते.
उपोषण सोडायला आलो होतो मी तिथं.
काय सांगाल साहेब, कारण का की प्रत्येक माणसाचं एक वेगळेपण आहे या महाराष्ट्रामध्ये. तुमचं वेगळेपण यासाठी महाराष्ट्र ओळखतोय की तुम्ही एखाद्या व्यक्तीचं काही चुकलेलं असेल त्याला प्रश्न विचारून, सॉक्रेटिसची नीती तुमची, सॉक्रेटिसही प्रश्न विचारून त्या व्यक्तीला कबुली द्यायला लावायचा, तुम्ही सुद्धा तसंच अगदी करताय. तर काय सांगाल, म्हणजे कशावरून सुचलं तुम्हाला हे केलं पाहिजे?
सुचलं म्हणजे काय माहिती का, कोणी प्रश्न विचारतच नाही. आता आपण एखादा म्हणजे एखाद्या एखाद्या व्यक्तीवर आपण फार विश्वास ठेवतो की बाबा हा आपलं काम करेल, एखादा नेता तो काम करत नाही, तो तिथं जाऊन उलटच काम करून ठेवतो जे करायचं ते. आज शेतकरी परेशान आहे, तरुण परेशान आहे, सगळे लोक परेशान आहे. मला आता तुम्ही बघता माझ्या मोबाईलवर आतापर्यंत 1000 मोबाईल फोन असते सकाळपासून. लोक मला म्हणतात की ह्या नेत्याला याबद्दल विचारा, आमचा हा प्रॉब्लेम तो पण कोणताही नेता माझे फोन उचलत नाही आहे. आता मी तुमच्या मार्फत सांगत होतो की मी खूप प्रयत्न करतो पण नेते माझे फोन उचलत नाही, म्हणून तुमचे काही काम रखडले असेल त्याच्याबद्दल माझी चुकी नाही आणि तरी त्याबद्दल मी माफी मागतो.
म्हणजे या ठिकाणी रमेश पाटील साहेब आपल्याला सांगतायत की हल्ली अलीकडच्या काळात रमेश पाटील यांचा फोन बघितला कदाचित की ते उचलत नाहीत, कारण त्यांना माहिती याचा शेवट काय होणार आहे ते कदाचित. आणि मी एक म्हणेन की ठीक आहे, त्यांची ती पद्धत आहे, प्रत्येकाची आपापली पद्धत असते एखाद्या काम करण्याची, आणि त्यांनी त्या पद्धतीने ते काम करतात महाराष्ट्रामध्ये. कदाचित कुणाला आवडणार नाही किंवा आवडेल हे मी नाही सांगू शकत, पण निश्चित ते आम्ही अनेक ठिकाणी बघितलंय त्यांना की ज्या ज्यावेळी त्यांनी ज्या नेत्यांना एखाद्या प्रश्नावर काही धारेवर धरलेला आहे त्याला शेवटी कबुली द्यावी लागलेली नाही बाबा या ठिकाणी असं नाही वगैरे वगैरे. आणि मग आता ते म्हणतायत की बऱ्याच लोकांनी, लोक बी बघा कसे आहेत ते, सगळं करावं रमेश पाटील यांनीच करावं, कारण एकच माणूस आहे महाराष्ट्रामध्ये ज्यांना सांगितलं की ते होऊ शकतंय, त्यांना माहिती लोकांना. मात्र लोक त्यामुळेच कदाचित लोकांनी साहेब तुम्हाला हल्ली अनेक जणांच्या तुमच्याकडे तक्रारी आल्या असतील की याच्याबाबत. बरं, एक आम्हाला वाटतं की तुम्ही एवढ्या राजकीय लोकांच्या सवयी बघितल्या वगैरे बघितल्या, तर तुम्हीच का राजकारणात येत नाही?
प्रयत्न करू आपण, कारण की प्रयत्न म्हणजे यासाठी की बघा मी आज कोणत्याही पदावर नसताना इतका आवाज उचलतो, ज्यावर मी एखाद्या पदावर बसेल ना त्यावेळेस तुम्ही विचार करू शकता सर्वसामान्य लोक की मी काय करू शकतो.
यासाठी माझी इच्छा आहे की पण मी विचार करेन, अजून माझा विचार झालेला नाही राजकारणात जायचा.
नाही नाही, तेच मी म्हणतो. बरं झालाच समजा तर कोणत्या मतदारसंघातून वगैरे काही असं
झाला तर मी पदवीधर मतदारसंघ लढवण्याचे प्रयत्न करेन.
पदवीधर? अच्छा, कारण पदवीधर मतदारसंघ नक्की वैचारिक लोकांचा असतो.
तरुण तरुण काय, तरुण तरुण ही देशाची ताकद आहे आणि कुठंतरी ताकद ही नोकरी न मिळाल्यामुळे किंवा वेळ नोकरीचा वय निघाल्यामुळे आणि परीक्षा लेट झाल्यामुळे कुठेतरी चुकीच्या मार्गाला जात आहे असं माझं म्हणणं आहे.
नक्कीच. आणि आम्हाला वाटतं नक्की महाराष्ट्राचे जे विशेषतः मराठवाड्याचे आणि कोणत्या विभागात कोणत्या मराठवाड्यातच मला मराठवाड्यातील नक्की तरुण जे आहेत, सुशिक्षित बेकार असतील किंवा पदवीधर असतील, यांना खरं तर रमेश पाटील संदेश देत आहेत, वेळ पडली तर कदाचित मी राजकारणात सुद्धा येऊ शकतो.
मराठवाडा, मराठवाडा.
आणि खरंच माहीत नाही आहे, परंतु जे इतक्या निर्धारानं काम करतात जे लोक आपण बघितलं असेल, त्यांनी कोणता आमदार असेल, मंत्री असेल, कोणालाही सोडलेलं नाही. ज्यांच्या ज्यांच्याबद्दल ज्यांच्या ज्या काही तक्रारी असतील त्याने अगदी निर्भीडपणे त्यांना फोन करून अगदी त्याला शेवटपर्यंत नेलेलं आहे. आणि मात्र त्यांचा शेवट करण्याचा पद्धती मात्र महाराष्ट्रानं पाहिली जरा वेगळी असते, कारण समोरच्यानं जर आरे केलं तर ते कारेला तयारच असतात आणि कदाचित याचा शेवट अगदी ज्या त्या शिवीगाळ ते सांगतायत त्याप्रमाणे अगदी शिवीगाळ, कदाचित जी भाषा कळते ती भाषा म्हणूया आपण आता ज्या त्याच्या भाषेत.
शिवेगाळा.
तर हे होते रमेश पाटील. नक्कीच आज जेव्हा मस्साजोगला आले तेव्हा माझी इच्छा होती की या परिसरात ते आलेले आहेत, त्यांच्याशी थोडं बोलावं आणि काही त्यांच्याकडून काढून घ्यावं. काढून म्हणजे नेमकं काय असं आहे की ते या अशा प्रश्नातून कदाचित लोकांची सेवा करतात, कारण बाकी सत्ता तर त्यांच्याकडे नाही आहे. मग कदाचित प्रश्न विचारून किंवा धारेवर धरून एखाद्या आमदाराला, मंत्र्याला, खासदारांना ते कदाचित वटणीवर आणत असावेत असं वाटतंय. आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you sir.